मध्ये 12 गुन्हे दाखल केलेले आहेत आणि या 12 गुन्ह्यामधले सगळे आरोपी आपण ताब्यात घेतलेले पण आहेत. फक्त आता काहींचं वय कमी असल्यामुळे ते त्यांची जी लिगल प्रोसिजर आहे त्या पद्धतीने आपण काम करतो आहे. परंतु प्रत्येकाचे जे मायनर आहेत त्यांचे देखील पालकांना कॉल करतो आहे आणि त्यांचे मोबाईल देखील आम्ही जप्त करून घेतो आहोत. म्हणजे यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आपण कठोर शासन कसं होईल या दृष्टीनेच आमचा प्रयत्न चालू आहे.
सर, मराठा समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता, तुम्हाला निवेदनही देण्यात आलं, एकूण काय मागण्या आहेत?
जे शिरूरला एक भाषण झालं होतं त्या भाषणामध्ये काही आक्षेपार्ह वक्तव्य केलं गेलेलं आहे. त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची त्यांची मागणी होती. ऑलरेडी पोलिसांनी त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलिसांनी स्वतःहूनच गुन्हा दाखल केलेला आहे. पण तरी देखील त्यांची मागणी असल्यामुळे आपण फिर्यादी म्हणून त्यांचं जे म्हणणं आहे त्या म्हणण्याप्रमाणे देखील गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि त्याच्यावर जी आवश्यक ती कारवाई कायदेशीर पद्धतीने ती पूर्ण केली जाईल.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
सगळे सगळे एकदाच, सगळे एकदाच आवाज, घोषणा घोषणा भगवान बाबाच्या. मुक मुक नाही जायचं, आवाज देत चला. घोषणा घोषणा, आवाज काढा जरा आवाज. अय आप्पा, आवाज निघा ना तुमचा, काय खरंय? नाही, अजिबात नाही. मी याच्यात घेतलंय त्यामुळं तुला बी. <laughs>
सोशल माध्यमांवरती जो काही आता सध्या सोशल वॉर सुरू आहे तो थांबवण्यासाठी पोलीस प्रशासन काय करतं आणि काय कारवाया झाल्या?
आपण सोशल मीडियाच्या बाबतीत पहिले या आधी देखील आवाहन केलेलं आहे, सगळ्यांनी सोशल मीडियाचा जबाबदारीने वापर करणं आवश्यक आहे. अन्यथा दोन समाजामध्ये, दोन गटामध्ये तेढ निर्माण होईल किंवा कोणाचा अपमान होईल, अशा पद्धतीचं पोस्ट किंवा कॉमेंट्स सोशल मीडियाच्या माध्यमाने जाऊ नये आणि जर गेल्या तर त्याच्यावर आम्ही कठोर गुन्हे दाखल करतच आहोत. आणि यामध्ये जे आरोपी मिळत आहेत ते आरोपी देखील आपण अटक करतो आहोत. आणि पहिल्यांदा सुरुवातीला आमची प्रायोरिटी ही असते की ते जे पोस्ट आहे ते काढून घेणे, आरोपी अटक करणे, गुन्हा दाखल करणे आणि त्या पद्धतीने कामं चालू आहेत. आणि आता सुरुवातीला आम्ही सायबर पोलीस स्टेशनलाच कॉन्सन्ट्रेट करत होतो, परंतु आता सबंध जिल्ह्यामध्ये सर्व पोलीस स्टेशन्स याच्यावर काम करत आहेत.
याला अनुसरूनच एक प्रश्न आहे. आज परळी बंदची हाक देण्यात आलेली आहे, त्यातील एक जो काही आरोपी आहे त्याला अटक करा अशी प्रमुख मागणी केली जाते आहे, त्या संदर्भात नेमकी काय माहिती आहे?
जो आरोपी अटक करा म्हटलेला आहे त्याला देखील आपण ऑलरेडी अटक केलेली आहे, त्याच्यावर देखील प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. परंतु समाजामध्ये अजूनही एकमेकांविषयी जो म्हणजे संभ्रम आहे त्यासाठी माझी विनंती आहे सगळे नेते मंडळी किंवा प्रतिष्ठित लोक यांनी समोर येऊन या संदर्भात दोन्ही समाजामधला जो दुरावा निर्माण झालेला आहे तो कमी करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. जिल्ह्यामध्ये फक्त जातीय वातावरण म्हणजे जातीय वादाच्या मागे लोक जास्त जात आहेत, सामाजिक कामामध्ये कमी पडत आहेत. तर सगळ्या सगळ्या प्रतिष्ठित लोकांना माझी नम्र निवेदन आहे की आपण आपल्या फॉलोअर्सला, आपल्या कार्यकर्त्यांना आवर घालावा किंवा आपल्या शब्दाने देखील याच्यामध्ये मोठा मोठा कंट्रोल येऊ शकतो आणि असं माझं सगळ्या नेत्यांना आवाहन आहे आणि सर्वांना, सर्व जनतेला देखील आवाहन आहे की आपण सोशल मीडियामध्ये ज्या पोस्ट होत आहेत त्याच्यावर विश्वास ठेवू नये. त्या बाबतीत पोलिसांना निश्चितपणानं माहिती द्या. आम्ही कुठलीही हयगय करणार नाही. गुन्हा दाखल करण्यामध्ये, अटक करण्यामध्ये कोणतीही हयगय करणार नाही. सर्व गुन्हे आपण दाखल करू आणि जी कठोरात कठोर जे सेक्शन्स आहेत ते लावून कोर्टामध्ये ते प्रोड्यूस करू.
सर, ज्ञानरा.